नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी केदार. तर आज 1 जून दुपारचे 3:15 वाजत आहेत. आज आपण 1 जून, 2 जून आणि 3 जूनचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर मान्सून केरळमध्ये 30 मे रोजी दाखल झालेला आहे. तसेच लक्षद्वीपच्या दक्षिण भागात सुद्धा मान्सून दाखल झालेला आहे. तमिळनाडूच्या एकदम दक्षिण भागात मान्सून पोचलेला आहे. तसेच पूर्व भारतातील जी राज्य आहेत या भागात सुद्धा मान्सून 30 मे रोजी पोचलेला आहे. आता पुढील 2 ते 3 दिवसात झारखंड, बिहार, पश्चिम बंगालचा पूर्व भाग मान्सून व्यापेल. तसेच कर्नाटकचा दक्षिण भाग आणि तमिळनाडूचा मध्य भाग हा मान्सून पुढील 2 ते 3 दिवसात व्यापण्याचा अंदाज आहे. आपल्या राज्यात मान्सून कधी पोचेल तर ऑफिशियली डेट मान्सून महाराष्ट्रात पोहोचण्याची ही 7 जून आहे आणि केरळमध्ये यावर्षी मान्सून हा 30 मे रोजीच दाखल झालेला आहे. आता असं काय नाही आहे की महाराष्ट्रात पण आधीच 2 दिवस मान्सून दाखल होईल असं काय नाही आहे, कारण की केरळपर्यंत ज्यावेळी मान्सून पोचतो त्यावेळी अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावर अनुकूल वातावरण असतं, त्याच्यामुळे मान्सून केरळपर्यंत वेळेवर येतो. पण तिथून पुढे अरबी समुद्रावर किंवा बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचे क्षेत्र किंवा चक्राकार हवेची स्थिती निर्माण होती आणि मान्सून येण्यासाठी, पुढे येण्यासाठी हा वेळ लागतो. यावर्षी तसं काय अजून घडलेलं नाही आहे, पण पुढील 2 ते 4 दिवसात अरबी समुद्रावर किंवा बंगालच्या उपसागरावर तसं काय झालं, चक्राकार हवेची स्थिती किंवा कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाली तर परत एकदा मान्सून 4 ते 5 दिवस लेट येण्याचा, म्हणजेच 11 ते 12 जूनपर्यंत मान्सून महाराष्ट्रामध्ये पोहोचण्याचा अंदाज होऊ शकतो. तर हे झालं मान्सूनबद्दल. त्याच्यानंतर सिस्टीम जर पाहायच्या गेल्या सध्या कोणत्या सक्रिय आहेत तर पंजाबच्या पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. तसेच गुजरातच्या पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याच्यानंतर मध्य प्रदेशपासून विदर्भ करत इकडे कर्नाटक, तमिळनाडूपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे आणि उत्तर प्रदेशपासून झारखंडपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे. आता या सर्व सिस्टीममुळे थोडंफार ओडिसा, पश्चिम बंगाल, पूर्व भारतातील हे सर्व राज्य या भागात मागील 2-3 दिवसापासून मेघगर्जनेसह जोरदार पाऊस सक्रिय आहे. तसेच उत्तर भारतात राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात तसेच आपल्या राज्यात मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भ या भागात उष्णतेची लाट आलेली आहे. या भागातील तापमान हे 45 अंश सेल्सिअसच्या वरती पोचलेलं आहे.
याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 1 जूनचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर 2 आणि 3 जूनचा. तर आज जी पावसाची शक्यता राहील ती नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात, या दोन जिल्ह्यात थोड्याफार क्षेत्रासाठी म्हणजेच एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल किंवा मोठ्या क्षेत्रावर असा नसेल, एका दुसऱ्या गावासाठीच पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी ढगाळलेलं हवामान होईल. आजसाठी पावसाची शक्यता या पट्ट्यातून दिसत नाही आहे आजसाठी. तसेच रायगड, पालघर, ठाणे, मुंबई, नंदुरबार, धुळे हे जे सर्व राहिलेले जिल्हे आहेत, अमरावती, अकोला, छत्रपती संभाजीनगर, नगर, पुणे हे जे सर्व जिल्हे आहेत कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाही आहे. यवतमाळ, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया पावसाची शक्यता आजसाठी म्हणजेच 1 जूनसाठी कोणत्याच जिल्ह्यातून नाही. फक्त वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आजसाठी राहील, पण याची पण शक्यता 50%च आहे. तर हा झाला आजचा 1 जूनचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा 2 जूनचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून स्थानिक वातावरण निर्माण दुपारनंतर होईल किंवा संध्याकाळच्या वेळी आणि एकाच दुसऱ्या ठिकाणी एकाच दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पाऊस उद्यासाठी होऊ शकतो. पण एक आहे, हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. हे जे सर्व जिल्हे आहेत सार्वत्रिक असा पाऊस नसेल, कुठेतरीच एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, सातारा, रायगड, पुणे, अहमदनगर, जालना, हिंगोली, परभणी ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता उद्या 2 जून रोजी दिसत नाहीये. नागपूर, वर्धा, अमरावती या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी, तसेच भंडारा, गोंदिया या जिल्ह्यातून एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पाऊस एका दुसऱ्या गावासाठी होऊ शकतो. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता उद्यासाठी दिसत नाही आहे. त्याच्यानंतर 3 जून रोजी थोडंफार ढगांची निर्मिती जास्त प्रमाणात होईल. या सर्व जिल्ह्यातून नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, बीड, परभणी, हिंगोली हे जे सर्व जिल्हे आहेत ढगांची निर्मिती दुपारनंतर आणि संध्याकाळच्या वेळी जास्त प्रमाणात होईल आणि थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 3 जून रोजी दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, तुरळक ठिकाणीच राहील. त्याच्यानंतर अमरावती, वर्धा, भंडारा, गोंदिया, नागपूर या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस 3 जून रोजी होऊ शकतो. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या पट्ट्यात पहाटेच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी स्थानिक ढग निर्माण झाला तर हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज राहील. विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. राहिलेले जे जिल्हे आहेत गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता 3 जून रोजी नाही आहे. त्याच्यानंतर तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर हे जे सर्व जिल्हे आहेत सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, पुणे, रायगड, नगरचे पश्चिम भाग या पट्ट्यातून उष्णतामान आणि तापमान कमी झालेलं आहे. या भागात अरबी समुद्रावरून येणारा वाऱ्याचा फ्लो चालू आहे, याच्यामुळे या भागात तापमान कमी झालेलं आहे. उर्वरित विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागात उष्णतेची लाट सध्या अजून पण कायम आहे. पुढील 3 ते 4 दिवस ही उष्णतेची लाट कायम राहील. पण आता पाऊस सुरू होणार आहे, त्याच्यामुळे थोडंफार दुपारनंतर ढगाळलेलं हवामान होईल आणि त्याच्यावेळी उष्णता कमी जाणवायला लागेल. पण सकाळपासून दुपारपर्यंत जास्त प्रमाणात ऊन आणि उष्णता जाणवेल. दुपारनंतर ढगाळलेलं हवामान, पावसाचं वातावरण झाल्यावर उष्णता कमी होईल. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. आपल्या अंदाजानुसार पावसाची शक्यता या जिल्ह्यातून नाही आहे. जर स्थानिक ढग निर्माण झाला लातूरच्या आसपास, धाराशिवच्या आसपास तरच एका दुसऱ्या ठिकाणी या भागात पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज आणि आपल्या अंदाजानुसार पावसाची शक्यता या सर्व जिल्ह्यातून नाही आहे. तसेच यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यातून उष्णता जास्त, तापमान जास्त राहण्याचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यातून सुद्धा उष्ण दिवस आणि गरम रात्र राहण्याचा अंदाज हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तर बाकी हा होता 1 जून, 2 जून आणि 3 जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.